आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
श्रावणी सोमवार निमित्ताने सटाणा येथील सोनार गल्लीतील चावडी चौक ओम शिवतीर्थ मित्र मंडळ व शिवशक्ती महिला मंडळाच्या वतीने महादेव मंदिरात विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. यावेळी बागलाणचे आमदार दिलीप बोरसे, लोकनियुक्त नगराध्यक्ष सुनील मोरे यांच्या हस्ते भगवान शिवशंकराची आरती करण्यात आली. त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित महिलांनी महादेवाला विविध प्रकारचा आकर्षक असा साज शृंगार केला होता. दिवसभर विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाला सामाजिक कार्यकर्ते नाना मोरकर, दत्तू बैताडे, अनिल पाकळे, दीपक जपानी, मंगेश भांबरे, अब्दुल बोहिरे, प्रवीण आबा, हर्षल डोंगरे, विनायक अंधारे, गोलू वारकर, पंकज मालपुरे, महेश आहिरे, सचिन आहिरे, सिंधू दुसाने, ऋषिकेश चंद्रात्रे, वैष्णव भांबरे, सागर बादन, ओम भदाणे, कुणाल कासार, यश वानरे, मनोज सोनवणे, कुणाल बागुल, यश जाधव, मानस जाधव, ऋषिकेश चव्हाण यांच्यासह परिसरातील महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी मंगेश भांबरे.